डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्ट संचलित अनिल उर्फ पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेज, धरणगुत्ती यांच्या वतीनं डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष, शिक्षण महर्षी स्वर्गीय डॉक्टर जे जे मगदूम यांच्या शहाण्णव्या जयंती जयंती महाविद्यालयामध्ये विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. जयसिंगपूर येथील यशवंत विद्यालयास भेट देऊन विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप मगदूम फार्मसी कॉलेजकडून करण्यात आलं. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक जाणीवेतून सदर कार्यक्रम राबवण्यात आला. डॉक्टर विजय मगदूम, चेअरमन, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सचिन निठवे यांनी केलं. कार्यक्रमासाठी डॉक्टर मनीष भाटिया, प्रोफेसर व उपप्राचार्य, भारतीय विद्यापीठ कॉलेज ऑफ फार्मसी, कोल्हापूर हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी महाविद्यालयाच्या या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप डॉक्टर सुनील अडमुठे, कार्यकारी संचालक, डॉक्टर भाटिया व डॉक्टर निटवे, प्राचार्य यांनी केलं. डॉक्टर सचिन निटवे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यापिका मनाली भिडे यांनी सहकाऱ्यांच्या साह्यानं कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला व कार्यक्रमाचे आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.